देवपुरातील नकाने रोडवरील श्री मॅरन लॉन्स येथे सामाजिक कार्यकर्ते जगदीश पाटील यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाचे उपाध्यक्ष अल्पा अग्रवाल यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अहिराणी रील स्टार निकिता सांगुताई पाटील यांची उपस्थिती होती. तसेच निर्माते सादरकर्ते आर्थव कुंभारे यांनी विविध खेळांच्या माध्यमातून महिलांचा उत्साह वाढविला. तसेच होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात पाच विजेत्या महिलांना पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली. तसेच या होम मिनिस्टर कार्यक्रमात जगदीश पाटील यांच्या माध्यमातून महिलांना आनंद मिळाला पाहिजे म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक सात मधील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर निशा महाजन, मंग- मंगला मंगळे, या कार्यक्रमाचे आयोजक जगदीश पाटील, रुपाली जगदीश पाटील, शोभाताई भानुदास पाटील, सचिन पाटील, युवराज शंकर पाटील, महेंद्र काशीनाथ पाटील, प्रताप विनायक पाटील, भिकन सीताराम पाटील, कैलास पाटील, मधुकर श्रावण पाटील, चंद्रकांत बांबरे, कौतिक पाटील, सचिन अशोक देवरे, मुरलीधर रामदास सूर्यवंशी आदी या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. तसेच देवपुरातील प्रभाग सात मध्ये सामाजिक कार्यकर्ते जगदीश भैया पाटील यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, विद्यालयातील पाच अनाथ बालकांचा संपूर्ण शैक्षणिक खर्च, धार्मिक कार्यक्रम व कीर्तनाचेही आयोजन जगदीश भैया पाटील हे करीत असतात. तसेच वलवाडी, भोकर व नकाने शिवारात हे परिचित आहेत. गोरगरीब शेतकरी त्यांची जाण ठेवणारे एक सालदार आहे. नकाने उपनगराचे माजी सरपंच कैलासवासी भानुदास बुधा पाटील यांचे वारस असून गावातील विकासासाठी झटणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा शांत प्रिय स्वभावाने नागरिक त्यांच्याजवळ येऊन आपल्या भावना मांडतात. परंतु जगदीश पाटलांनी कधीही मतभेद न करता नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असतात. फक्त ज्येष्ठांचा मान ठेवणे हीच जगदीश पाटील यांची खरी ओळख आहे. शांत, नम्र, संयमी स्वभावामुळे सर्वसामान्य विश्वासू नेतृत्व बनले आहेत. कैलासवासी भानुदास बुधा पाटील यांनी पंधरा वर्ष सरपंच म्हणून काम काम केले आहे. धुळेचे खानदेशी नेते स्वर्गीय रोहिदास पाटील व धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते माजी आमदार कुणाल पाटील यांचे खंदे समर्थक असणारे जगदीश पाटील यांचे वडील कैलासवासी भानुदास बुधा पाटील यांचा वारस चांगल्या पद्धतीने पुढे नेत आहेत. गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करीत असतात. त्यांच्या समाजकार्यातून त्यांच्या नावाचा ठसा चांगल्या पद्धतीने उमटवला आहे.
निकिताताई उर्फ संगूताई पाटील तसेच आपले निर्मित सादरकर्ता आपले अथर्व कुंभारे, अतिशय छान असा कार्यक्रम ते सादर करतायत. आणि प्रमुख उपस्थिती दुसरी आपली धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार, हिंदू आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या धर्मपत्नी अल्पा भाभी अग्रवाल यांची इथं उपस्थिती लागलेली आहे. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या या कार्यक्रमाला शोभा वाढवली आणि आपल्या महिलांमध्ये येऊन त्यांनी जो आपलं नृत्य सादर केलं, ते सगळं सगळ्या उत्साहामध्ये महिलांमध्ये सहभाग घेऊन त्यांनी जो उत्साह जो दाखवला त्याच्याबद्दल मी मनस्वी आभार, भाभींचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
क्या बात है! सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
चाहिए कि नहीं बोलनी चाहिए? जय श्री राम, जय जय श्री राम. सबसे पहले अपन अपने भारत माता को वंदन करेंगे. कौन से देश को माता बोला जाता है? लंदन माता, ऑस्ट्रेलिया माता, कनाडा माता, ऐसा कुछ बोला जाता है? सिर्फ भारत माता बोला जाता है ना? भारत माता की जय बोलते हैं ना अपन, हाँ क्या नहीं? हाँ, तो दोनों हाथ ऊपर करके भारत माता की जय बोलेंगे, ठीक है भैया की धन्यवाद. ना? हाँ का नहीं? नहीं मतलब प्रति से हिंदी समझते हैं ना? हाँ, तो मेरी भी हिंदी समझ जाएंगी ना तुम्हारे को. फिर अपन महिला कट्टा क्यों लेते हैं? क्योंकि एक दूसरे से लेडीज आपस में पास में आती, बातचीत होती, नया सब मिलता. घर में बैठे बैठे अपन क्या करते? मोबाइल देखते, इंस्टाग्राम देखते, टीवी देखते, उसके अलावा दूसरा कुछ काम करते क्या? नहीं करते. अभी भैया की सब लाड़की बहनें, मतलब मेरी लाड़की नंदे है ना, हमारे उसमें तो ऐसे ही बोलते, नंदे हुई ना भैया, भैया की बहनें मतलब मेरी ननंद हुई ना, तो मैं तुम्हारी भाभी हुई ना. सब सबसे पहले भैया की लाड़की बहनें, सबका मना आभार कि वो लोग इतना आए, सब बैठे करे और सब लोग का इतना अच्छा प्रोग्राम आप लोग आए, इसके लिए इतना अच्छा प्रोग्राम ना सक्सेस हो रहा है. दूसरी बात ये है कि भाई अपने को सिर्फ मोदी जी को वोट देना है. क्यों? क्योंकि अपने को सनातन धर्म बचाना है. सनातन धर्म किससे बचेगा? हिंदुत्व जगेगा तभी सनातन धर्म बचेगा. हाँ क्या नहीं? हिंदुत्व बचाना है ना अपने को, तो, तो लैंड जिहाद, लव जिहाद ऐसे प्रकरण आएंगे. और ये कैसे बचेगा? अपने को मोदी जी को वोट देना है. मोदी जी को वोट देना मतलब मोदी जी का चिन्ह क्या रहता?
क्या रहता? हाँ, अभी मार्गशीर्ष का महीना चालू है ना मौसी? संपला का मार्गशीर्ष का महीना? संपला का नहीं ना? तो मार्गशीर्ष के महीने में ते कौन सी देवी की प्रार्थना करते हैं? कौन सी देवी आती? महालक्ष्मी. कशावर येते ती? कमळ, है ना? तो अपने को कौन सा चार बटन रहेंगे और चारों बटन अपने को कमल के दबाने, ठीक है? काय के दबाएंगे आप लोग? कमल. लक्षात ठेवा हाँ. और अपने पास में जैसे ये भैया ने अपने लिए इतना अच्छा अरेंजमेंट करके दिया, भाई अपन दो घंटे ही सब अपने सब सब भूल भुला के अपन यहाँ बैठे बैठे कि नहीं बैठे? मतलब ये भैया का अपने पास एहसान हो गया. मराठी में क्या बोलते हो एहसान को? उसनं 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 काय म्हणता तुम्ही? उपकार हुआ कि नहीं हुआ? और मैं एक लेडीज, आप भी सब एक लेडीज है. लेडीज की एक ऐसी प्रकृति रहती कि भाई ये आंटी के घर में जैसे साखर संपली, लगे शेजारी ताई वाटीमध्ये साखर घेईल, वो ऐसा फिर पल्ले में ढक लेके वो ऐसा लेकर अपने घर में आएंगी. जब वो राशन लेने को जाएंगी और जब वो साखर लेकर आएंगी तो क्या करेंगे? सबसे पहले क्या करेंगे? वापस परत फेर करेंगे, है ना? लेडीज कभी किसी का एहसान नहीं लेती, किसी का उपकार नहीं रखती. अपने को ओ मावशी आओ, आओ गप्पा कभी कराओ ताई तुम्हाला म्हणते.
राम राम, जय खानदेश. होता काय तुम्हाला आवाज भूक लागली का? बरं, ठीक आहे. आज माझ्या आपला आयोजक होतात आपला भैया भाऊ म्हणजे श्री अ, जगदीश भानुदास पाटील दादा यासनी कुठलाही स्वार्थ न साधता तुम्हासाठी इथला सुंदर कार्यक्रम आयोजित करा. खरंच मानलं पडेल. जोरदार टाळ्या उद्या त्यासाठी प्लीज. आणि तुम्हाला त्यातली कार्यकिर्दी तर माहीतच होईल. त्याचे वडील पंधरा वर्ष सरपंच होतात. शिवाय ते कार्य पुढे ठेवण्यात आपल्या भैया भाऊंचा म्हणजे जगदीश दादा समाजकार्य म्हणा, काही कीर्तन म्हणा, माहिती तुमले आधी एक लेकरू लेकरू पोसावे अशी जीवर येस बाई, दुसरं बायका करतीस नाही. हम दो हमारा एक. त्यातली पाच पोरं ते दत्तक लेले, त्यातले बरं शिक्षण विक्षण करणं काम त्यातले लेले, म्हणजे केवढं मोठं कार्य आहे. नवरा बायको तसा तोंड देखा तुम्ही, कितला साधा भोळा आहे. नाही, किती साधी भोळी फॅमिली आहे. आज जर आपण असा डाऊन टू अर्थ म्हणजे जमीनला लटकेल माणसं जवळ ध्यान दिली आणि समजा भविष्यात आले नाही तुम्हाला काय प्लॅन आहे, पण समजा भविष्याला जर काही अं, म्हणजे व्हायलं तर ऑब्विसली तुम्हाला काम आहे त्यातलं सहकार्य करा. मग ते कोणा काय पक्ष आहे मला ते काय माहित नाही. आपला माणूस आपलं काम करावे, त्याला निवाडी देवानं काम कोण आहे?
आपलं काम आहे आणि ते म्हणजे माणसं लोकांनी पण जराशी पाहिजे ना आपल्याला, का आपण विकाय जाणार आहे? नाही तर क्वालिटी आणि क्वांटिटी मेंटेन ठेवा. म्हणून रिक्वेस्ट आहे तुमले, क्वालिटी आणि क्वांटिटी मेंटेन ठेवा. आज ना कार्यक्रम अप्रतिम होता. काल दिवशी जी बोर होती, कार्यक्रमला लेट पोहोचलो, तुम्हाला रडू रडू निघत. आज मी डबल काढलेला असं वाटते. बाकी दादांचा जे समाज कार्य त्यातले तुम्ही सपोर्ट करत राहा, देखत राहा जमा जमा आपला दादा काय करी राहिला असं. आपली माती, आपल्या मातीना म्हणजे मातीना व्यक्तीला सपोर्ट करा काम आपलं शे का नाही? आम्ही तर पण भाऊना मानले, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, तर धन्यवाद दादा, तुम्ही मला इथला विश्वास ते सन्माने आमंत्रित करत आणि एवढी म्हणजे तुम्ही सगळ्यातलं काही कारण मला मला असं पुन्हा मग असं ऐकू आवडतीस ना, याचं भेटू का, प्रत्येक मेसेजला रिप्लाय देऊ का? पण मला बटाच रिप्लाय द्यायला जमत नाही. पण आज तुम्हाला कुठे का दिसेल बाई, अशी काढली दिलं बठे डायरेक्ट म्हणजे मन मन असं गदगदा गेलाय. तर खूप खूप धन्यवाद दादा, वहिनी, thank you so much ma'am, तुम्ही इथे आलात, छान वाटलं. असा सपोर्ट तुम्ही दादांना करत राहा प्लीज.